सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेची प्रसिद्धीकरण सोलापूर महानगरपालिकेतील काउन्सिल हॉल येथे करण्यात आलं. बहुतांश वार्ड हे मागील निवडणुकीप्रमाणेच ठेवण्यात आले आहे. लोकसंख्या थोडीफार बदल झाली आहे. याबाबत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व पत्रकार बांधवांना याबाबत अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र शासन व राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्या सूचनेनुसार जो आमचा सोलापूर महानगरपालिकेचा जो 2025चा जो निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी टप्पा आहे त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं, तर ते शासनाच्या दिलेल्या सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाची सादरीकरण केलं, त्यानंतर त्याची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही दिनांक 3 सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेला आहे. वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत. तर साधारणतः 3 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे. आणि याच कालावधीमध्ये 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटणीस कॉम्प्लेक्स जे आहे, मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालयाचं कार्यालय आहे, आमच्या एक जी आमची मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक कार्यालय, त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठल्याही नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं, त्या त्याची रिसिप्ट पण त्यांना दिली जाईल. त्यानंतर 16 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत केलेला अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सुनावणी घेईल आणि त्यानंतर 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगरविकास विभागाला आणि नगरविकास अल्टिमेटली राज्य निवडणूक आयोगाला हा पूर्ण जो वॉर्ड फॉर्मेशनचा जो अंतिम हे असेल आराखडा तो राज्य निवडणूक आयोगाला सादर केला जाईल. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे, त्यात डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वॉर्डचं. कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही शक्यतो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार बनवली आहे. तरी त्या उपरही कोणाला जरी काही शंका असेल काय असेल तर ते लेखी स्वरूपात हरकत त्यात घेऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रक्रिया आपल्याला पण म्हणणं मांडण्यासाठी सुनावणीची सुद्धा संधीसुद्धा आपल्याला दिली जाईल.
प्रभागाची रचना
अपडेट करत असतो जानेवारीमध्ये, एप्रिलमध्ये, जुलैमध्ये. सध्या ते आता जे आम्हाला जे सांगितले ते जुलैचं म्हणले, पण कदाचित अजून त्याच्यामध्ये जर वेळ लागला तर अजून पुढचे 3 पुढे जाऊ शकतो.
पुढे होईल.
म्हणजे जे राज्य शासन जे सांगेल.
पण त्याचे आकडे उपलब्ध झालेत का आपल्याकडे?
हां,
आकडे उपलब्ध झालेत का जुलैचे?
नाही नाही, अजून नाही. ते वॉर्ड फॉर्मेशन झाल्यानंतर पुढची पूर्ण पूर्ण प्रक्रिया होईल.
नाही.
एकदा वॉर्ड फॉर्मेशन कन्फर्म झालं.
म्हणजे तिन्ही वेगवेगळ्या तारखा असणार. 2011 प्रमाणे प्रभाग रचना, 2017 प्रमाणे आणि लोकसंख्या 2011ची झाली.
बरोबर आहे.
लोकसंख्या नाही, लोकसंख्या आपण जे कॅल्क्युलेशन केलं ना ते 2011चं केलेलं आहे.
2011.
परंतु आपले जे मतदान केंद्र जे असतील ते जो लेटेस्ट आपल्याला एप्रिल जुलैचं सांगतील किंवा कदाचित समजा पुढचं कदाचित तारीख आली तर काय पुढचं होऊ शकतं.
हा, तेच ना.
म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचा तो निर्णय असतो. आता सध्या म्हणजे आपल्याकडे जो अवेलेबल हां
काय होणार सर, डिफरंट होणार ना आता. काही ठिकाणी असं होईल की वाढ, कारण नैसर्गिक जो वाढ होणारच मतदारांच्या संख्येत आणि लोकसंख्या कमी दिसेल आकडेवारीत आपल्याला आणि मतदारांची संख्या जास्त दिसेल, असं होईल.
त्या तिथं आपण वाढवणार ना, तिथं मतदान केंद्र वाढवणार आपण. मतदान
नाही, पण ते दिसायला दिसताना अशा पद्धतीने येणार चित्र पूर्ण कन्फ्युज तिथं होईल ना लोकांना, मतदार लोकसंख्या कमी आणि मतदार संख्या जास्त असं दिसेल.
असणार ना. शेवटी कसं असतं ही नाही आपल्या ह्याच्यात का नाही होऊ शकेल ना, होऊ शकेल ना. आपल्या सगळीकडेच होणार आहे ते.
होणार आहे, सगळीकडेच होणार आहे असं.
विशेषतः कुठल्या 17चा ना आताचा का
प्रभाग रचनेचा 17 आणि 22, कारण महापालिकेची 22ची जी केली नाही, याचं कारण असं आहे की 22ची जी होती ती आपले 113 सदस्य होते,
बदल बदल नाही, बदल नाही, बदल नाही. नाही, 22 आपल्या त्यांनी जे त्याच्या सूचना पण वेगळ्या होत्या, त्याच्या लोकसंख्येच्या सूचना वेगळ्या, म्हणजे ते ह्याला लागूच नाही.
ती आपण विचारात घेतलीच नाही 2022ची.
ते संबंध त्याचा 22 मध्ये जे काही झाले का नाही त्याच्या पूर्ण त्याची म्हणजे त्याचे लोकसंख्येचे निकष, परत त्याच्यानंतर काय अरेंजमेंटचे निकष, ते कुठलेच नाही, हे पूर्ण वेगळं आहे. म्हणजे 17 आणि आजच्या घडीला जे बनवलं ते ऑलमोस्ट सेम आहे. त्यावेळेस जे 17मध्ये जे सूचना होत्या ना ते ऑलमोस्ट सेम तशाच आहे केलेलं आहे.
2017च्या प्रमाणेच आपण केलंय,
17 प्रमाणे आम्ही आजच्या पण डायरेक्शन आलेलं आहे, परंतु आम्ही आमचं जनरल मध्ये सांगतो 17मध्ये आणि आतामध्ये एक्झॅक्टली नाहीच, फरकच नाही, नाही फक्त आपण जे सूचना करतो की लेटेस्ट ज्या
फारसा फरक नाही.
लोकसंख्या
आता मे महिन्यामध्ये जे आल्या होत्या आम्हाला त्याच्या आधारे आपण केलेलं आहे. परंतु एक प्राथमिक मत तुम्ही असं म्हणता की 17मध्ये हे एकदम ऑलमोस्ट सेम आहे.
सर, लोकसंख्या 20 11ची झाली,
आता हे जेव्हा फायनल होईल, आता तुम्ही साधारणतः ऑक्टोबरच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये हे फायनल होईल, त्यानंतर मग आपण काय करतो की त्याच्यानंतर आपल्याला आपण मतदान केंद्राची माहिती घेतो, परत जमिनीवर जाऊन ॲक्च्युअली ज्या ठिकाणी मतदान केंद्र ॲडिशनल लागले तर वाढवण्याचा अधिकार आपल्याला त्यांनी दिलेला आहे. साधारणतः 900 राज्य शासनानं आम्हाला जो आता इन्फॉर्मली जो माहिती घेतली आमच्याकडनं साधारणतः 850 ते 900 मतदार एका ठिकाणी असावं असं त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. एकदा हे वॉर्ड फॉर्मेशन फायनल झालं की एक्झॅक्टली ॲक्च्युअल किती लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल मतदान केंद्र आपल्याला वाढवावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही आमचे मुराणे साहेब म्हणून जे डेप्टी कमिशनर आहेत, एकदा वॉर्ड फॉर्मेशन पक्क झालं की त्या ठिकाणी मग आपल्याला ग्राउंडवर आपल्याला माहिती आहे, आम्ही गेल्या त्या विधानसभेची जी माहिती असते किंवा जी साधारण मला जुलै महिन्यामधले जो आमची इकडं निवडणूक इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे जो डाटा आहे मतदारांचा त्याच्या आधारे आपल्याला मग ते जो काही आपल्याला राज्य निवडणूक आयोग जो मिनिमम किंवा मॅक्सिमम जो डाटा देईल की एका मतदान केंद्रात किती असावं त्याच्यानुसार ॲडिशनल काय मतदान केंद्र सुद्धा आपल्याला क्रिएट करावं लागतं.
मग 2025चा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.